जिल्हा रुग्णालयात एका महिला डॉक्टरने उपचार करताना महिला रुग्णाला चिमटे घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. या आरोपानंतर संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयाच्या प्रसूती विभागात जोरदार गोंधळ घालत काच फोडत गोंधळ घातलाय.
ही घटना काल रात्री घडली असून रुग्णाच्या नातेवाईकांनी संबंधित डॉक्टरांवर वागणुकीबाबत गंभीर आक्षेप घेतले. डॉक्टरांनी गैरवर्तन केल्याचा आरोप करत त्यांनी प्रसूती विभागात जोरदार गोंधळ घालत काचा फोडत गोंधळ घातला. जिल्हा रुग्णालयात एक गरोदर महिला दाखल झाली. यावेळी महिला डॉक्टरने तपासणी सुरू केली, परंतु तपासणीला नकार देत गरोदर महिला कक्षातून बाहेर पडू लागली. महिला डॉक्टरने नातेवाईकांशी संवाद साधून गरोदर मातेला पुन्हा तपासणीसाठी घेतलं, परंतु ती पुन्हा बाहेर पडली. यानंतर महिला आणि पुरुष नातेवाईकांनी त्या डॉक्टरकडे गरोदर महिलेला चिमटे घेतल्याचा आरोप करीत प्रसूती कक्षाच्या प्रवेशद्वाराच्या काचा फोडल्या. या प्रकरणाने रुग्णालयात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. रुग्णालय प्रशासनाने पोलिसांना बोलावले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान या प्रकरणी संबंधित डॉक्टरचे स्पष्टीकरण अद्याप मिळालं नाही. घडलेल्या घटनेबाबत अद्याप तक्रार देण्याबाबतचा निर्णय रुग्णालय प्रशासनाने घेतला नाही.